नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका छोट्याशा पण जबरदस्त गोष्टीबद्दल, बदाम. होय, रोज काही बदाम खाल्ले तर शरीरात इतके पॉझिटिव्ह बदल होतात की तुम्हाला स्वतःच फरक जाणवेल. चला तर पाहूया रोज बदाम खाल्ल्याने नक्की काय होते आणि कसे हे छोटेसे ड्रायफ्रूट आपल्या शरीरासाठी औषधासारखं काम करतं. मेंदू तीक्ष्ण आणि लक्ष केंद्रित होतं. बदामांमध्ये असलेले व्हिटॅमिन ई, ओमेगा वजा तीन फॅटी ॲसिड्स आणि झिंक मेंदूला ताकद देतात. दररोज भिजवून खाल्ल्याने स्मरणशक्ती वाढते, लक्ष केंद्रित होतं आणि अभ्यासात किंवा कामात अधिक एकाग्रता मिळते. म्हणूनच लहान मुलांना व विद्यार्थ्यांना दररोज बदाम खायला सांगितले जाते. शरीराला मिळते ऊर्जा. बदाम हा नैसर्गिक एनर्जी बूस्टर आहे. यामध्ये असलेले प्रोटीन, हेल्दी फॅट्स आणि फायबर दिवसभर टिकणारी ऊर्जा देतात. जर सकाळी तुम्ही काही बदाम खाल्ले तर थकवा कमी जाणवतो आणि दिवसभर शरीरात ताजेपणा राहतो. जे लोक सकाळी व्यायाम करतात त्यांच्यासाठी तर हे सुपरफूड आहे. हृदयासाठी अमृत. बदामांमध्ये असणारे मोनोअनसॅच्युरेटेड फॅट्स आणि अँटीऑक्सिडंट्स कोलेस्ट्रॉल कमी करून हृदय निरोगी ठेवतात. रोज खाल्ल्याने ब्लड प्रेशर नियंत्रित राहतो, हृदयविकाराचा धोका कमी होतो. डॉक्टर सुद्धा हे हृदयासाठी एक उत्तम नैसर्गिक सप्लिमेंट मानतात. ताण कमी होतो, मन शांत राहते. बदामांतील मॅग्नेशियम ताण कमी करण्यात मदत करतं. दिवसभर कामाचा ताण किंवा मानसिक थकवा वाटत असल्यास सकाळी काही बदाम व रात्री झोपायच्या आधी दोन बदाम घेणं खूप उपयोगी ठरतं. मन शांत होतं आणि झोप सुद्धा चांगली लागते. त्वचा उजळ व मुलायम होते. बदाम म्हणजे स्किनचा नैसर्गिक ब्युटी सिरम. व्हिटॅमिन ई आणि अँटीऑक्सिडंट्स त्वचेतील सूक्ष्म दाह कमी करतात, त्वचा मऊ, उजळ आणि ग्लोईंग बनवतात. जर रोज बदाम खाल्ले आणि थोडं बदाम तेल चेहऱ्यावर मसाज केलं तर त्वचेचा तेज वाढतो आणि सुरकुत्या कमी होतात. केसांची वाढ जलद होते. बदामांमधील बायोटिन, झिंक आणि व्हिटॅमिन ई केसांच्या मुळांना बळकटी देतात. रोज बदाम खाल्ल्याने केस गळणे कमी होतं आणि केस मऊ, मजबूत व चमकदार दिसतात. त्यासोबत आठवड्यातून एकदा बदाम तेलाचा मसाज केला तर डोक्याला उत्तम पोषण मिळतं. वजन नियंत्रणात ठेवतो. हो, बरोबर ऐकलंत. बदामांमध्ये फॅट्स असले तरी ते हेल्दी फॅट्स आहेत. हे फॅट्स भूक कमी करतात, त्यामुळे जास्त खाणं टाळलं जातं. सकाळी बदाम खाल्ल्याने पोट भरल्यासारखं वाटतं आणि वजन कमी करण्यास मदत होते. पण लक्षात ठेवा, अति खाऊ नका. दिवसाला फक्त पाच ते आठ बदाम पुरेसे आहेत. शुगर आणि डायबिटीजवर नियंत्रण. बदामांमध्ये असलेले फायबर आणि हेल्दी फॅट्स ब्लड शुगर वाढू देत नाहीत. जे लोक डायबिटीजने त्रस्त आहेत त्यांनी रोज सकाळी भिजवलेले बदाम खावेत. हे इन्सुलिनची क्रिया सुधारतात आणि रक्तातील साखर नियंत्रणात ठेवतात. हाडे आणि दात मजबूत होतात. बदामांमध्ये असणारे कॅल्शियम, फॉस्फरस आणि मॅग्नेशियम हाडे मजबूत ठेवतात. यामुळे सांधे दुखणे, पाठदुखी किंवा हाडे कमकुवत होणे कमी होते. लहान मुलं आणि वृद्ध लोकांनी रोज बदाम खाल्ले तर हाडांची ताकद टिकून राहते. रोगप्रतिकारशक्ती वाढते. बदाम म्हणजे एक नैसर्गिक इम्युनिटी बूस्टर आहे. व्हिटॅमिन ई, झिंक आणि अँटीऑक्सिडंट्स शरीरातील पेशींना संरक्षण देतात. रोज बदाम खाल्ल्याने सर्दी, खोकला, थकवा आणि आजार पटकन होत नाहीत.
बदाम कसे खावे योग्य पद्धतीने? रात्री झोपण्यापूर्वी पाच ते आठ बदाम पाण्यात भिजवून ठेवा. सकाळी उठल्यावर त्यांची साल काढून खा. तुम्ही ते दुधासोबत, स्मूदीमध्ये किंवा थोडं मध घालून सुद्धा घेऊ शकता. कच्चे बदाम चांगले असतात, पण भिजवलेले बदाम पचायला अजून सोपे आणि पौष्टिक असतात. काही महत्त्वाच्या सूचना. दिवसाला जास्त बदाम खाऊ नका, जास्त खाल्ल्याने वजन वाढू शकतं. जर तुम्हाला नट्सची ॲलर्जी असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. नेहमी गुणवत्तायुक्त बदाम, ऑर्गॅनिक किंवा रॉ आमंड्स वापरा. बदाम हे फक्त ड्रायफ्रूट नाही, तर निसर्गाने दिलेले एक संपूर्ण आरोग्य पॅकेज आहे. दररोज पाच ते आठ भिजवलेले बदाम खाल्ले तर मेंदू तीक्ष्ण होतो, त्वचा उजळते, केस सुंदर होतात, हृदय निरोगी राहतं आणि इम्युनिटी वाढते. म्हणूनच पुढच्या वेळेस नाश्त्यात काहीतरी वेगळं शोधायचं असेल तर एक मुठभर बदाम घ्या आणि आरोग्याची नवी सुरुवात करा. बदामाने नैसर्गिक ग्लो येतो. बदामांमध्ये असलेले व्हिटॅमिन ई आणि हेल्दी फॅट्स त्वचेला खोलवर पोषण देतात. जर तुम्ही रोज बदाम खात असाल तर त्वचा आतून चमकदार होते, म्हणजे इनर ग्लो येतो. यामुळे बाजारातील महागडे सीरम किंवा क्रीम न वापरता त्वचा सुंदर दिसते. घरगुती उपाय. दोन बदाम बारीक वाटून त्यात थोडं मध आणि गुलाबजल मिसळा. हा पॅक चेहऱ्यावर लावा आणि पंधरा मिनिटांनी धुवा. त्वचा त्वरित उजळ आणि तजेलदार दिसते. हॉर्मोन संतुलन राखतो. बदामांमधील मॅग्नेशियम आणि हेल्दी फॅट्स स्त्रियांमध्ये हॉर्मोन संतुलित ठेवतात. P M S, mood swings किंवा थकवा जाणवणाऱ्या महिलांनी रोज काही बदाम खाल्ल्यास फरक जाणवतो. हे नैसर्गिकपणे शरीरातील स्ट्रेस हॉर्मोन्स कमी करतात. मुलांच्या मेंदूच्या विकासासाठी उपयोगी. लहान मुलांना रोज सकाळी भिजवलेले बदाम देणे अत्यंत फायदेशीर आहे. हे त्यांच्या स्मरणशक्ती, एकाग्रता आणि शिकण्याची क्षमता वाढवतात. त्याचबरोबर शारीरिक वाढीसाठी आवश्यक पोषक तत्त्वे देतात. रोगप्रतिकारशक्ती आणि चमकदार त्वचा. दररोज बदाम खाल्ल्याने शरीरातील फ्री रॅडिकल्स कमी होतात, ज्यामुळे त्वचा व पेशी दीर्घकाळ निरोगी राहतात. हिवाळ्यात रोज बदाम खाल्ल्यास सर्दी, खोकला किंवा त्वचेचा कोरडेपणा कमी होतो. बदाम खाण्याची सर्वोत्तम वेळ. सकाळी रिकाम्या पोटी पचायला सोपे, मेंदूला ताजेपणा. दुपारी एनर्जी बूस्टसाठी, झोपायच्या आधी ताण कमी करण्यासाठी आणि झोप सुधारण्यासाठी. भिजवलेले बदाम पचनाला सोपे असतात आणि त्यातील पोषक घटक सहज शोषले जातात. बदामाचं दूध, आमंड मिल्क सर्वोत्तम पर्याय. दूध न पिणाऱ्यांसाठी बदामाचं दूध हा एक उत्तम पर्याय आहे. हे लॅक्टोज फ्री, हलकं आणि पोषक असतं. यात कॅल्शियम, प्रोटीन आणि व्हिटॅमिन ई मुबलक प्रमाणात असतं. घरगुती रेसिपी. बदाम रात्रभर भिजवा, सकाळी साल काढा, मिक्सरमध्ये पाणी घालून वाटा, कपड्यातून गाळा. आवडीनुसार मध किंवा खजूर घाला. तुमचं हेल्दी आमंड मिल्क तयार. त्वचेवरील डाग, काळेपणा कमी करतो. बदाम पावडर अधिक दही अधिक थोडं हळद एकत्र करून फेसपॅक म्हणून वापरल्यास चेहऱ्यावरील डाग, पिगमेंटेशन आणि काळेपणा कमी होतो. हे नैसर्गिक स्क्रबप्रमाणे काम करतं. दात आणि हिरड्यांसाठी फायदेशीर. बदामांमधील कॅल्शियम आणि फॉस्फरस दात मजबूत ठेवतात. भिजवलेले बदाम चावताना दात आणि हिरड्यांना व्यायाम मिळतो, त्यामुळे हिरड्या निरोगी राहतात.
महिलांसाठी विशेष फायदे. बदाम स्त्रियांसाठी विशेष वरदान मानले जाते, कारण हे त्वचेला सौंदर्य देते, हॉर्मोन संतुलन राखते, मासिक पाळीतील वेदना कमी करते आणि प्रेग्नन्सीमध्ये डॉक्टरांच्या सल्ल्याने घेतल्यास बाळाच्या मेंदू विकासास मदत करते. पुरुषांसाठी फायदे. पुरुषांसाठी बदाम शक्तिवर्धक मानले जाते. हे शरीरातील टेस्टोस्टेरोन संतुलन ठेवतात आणि थकवा कमी करतात. रोज सकाळी भिजवलेले बदाम आणि मध हे एक उत्तम टॉनिक आहे. बदाम तेलाचे उपयोग फक्त खाण्यापुरतंच नाही, तर बदामाचं तेल बाहेरून वापरणं देखील अत्यंत फायदेशीर आहे. चेहऱ्यावर रात्री झोपण्यापूर्वी लावल्यास त्वचा मऊ व उजळ दिसते. डोक्याला मसाज केल्यास केस मजबूत होतात. लहान मुलांच्या अंगाला मालिशसाठी तर हे सर्वोत्तम आहे. बदाम अधिक मध बरोबर सुवर्ण संयोजन. बदाम आणि मध हे दोन्ही शक्तिवर्धक आहेत. जर तुम्ही सकाळी भिजवलेले बदाम आणि मध घेतले तर शरीरातील रक्ताभिसरण सुधारते आणि इम्युनिटी वाढते. बदाम अधिक खजूर अधिक दूध. थंड हवेत ही संयोजनं उत्तम असतात. कोमट दुधात वाटलेले बदाम आणि खजूर घालून प्यायल्यास ताकद वाढते, शरीराला ऊब मिळते आणि झोप चांगली लागते. आयुर्वेदात बदामाचे महत्त्व. आयुर्वेदानुसार बदाम हे सात्विक आहार मानले जाते. हे वात कमी करून पित्त आणि कफ संतुलन राखते. मन, शरीर आणि त्वचेला पोषण देणारे हे एक संपूर्ण अन्न आहे. ज्या लोकांनी बदाम जपून खावे. नट्सची ॲलर्जी असलेले, जास्त वजन वाढलेले लोक मर्यादेत घ्या. पित्त प्रकृती असलेले लोकांनी थोड्या प्रमाणात आणि भिजवूनच खावं. रोज बदाम खाणं म्हणजे शरीर, त्वचा आणि मनासाठी एक छोटं गुंतवणूक. हे तुम्हाला दीर्घकाळ निरोगी, सुंदर आणि उत्साही ठेवतं. केवळ पाच ते आठ बदाम रोज आणि परिणाम काही दिवसांत दिसतील. म्हणून पुढच्या वेळेस नाश्त्यात काहीतरी हेल्दी निवडायचं असेल तर बदामच निवडा, कारण एक मुठं बदाम हजारो फायदे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये बदाम लिहा आणि आणखी हेल्दी टिप्ससाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.